सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमची टीम, सगळ्या टीमला मी खरंच मनापासून आभार मानेन त्याचे की मला एवढा सपोर्ट करता येते, कारण एकट्यानं ही गोष्ट शक्य नाही.
आम्हाला गावानं सगळ्या सपोर्ट केला आणि त्याच्या माध्यमातून आम्ही आता दुसरी एक फिल्म करतो बदला नावाची.
एकदम तुम्ही चांगलं काम करत असतात, राज्यभरातल्या मुलींना काय संदेश द्याल?
काही नाही, अन्याय होत असेल सहन नका करू, प्रतिकार करा त्याला.
जीवन आणि शेती याच्यामधला जो संघर्ष असतो आपल्या कुटुंबामधला, त्या ठिकाणी आपण त्या कथेमधून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
त्या काय करतात, असं असं राहते ना त्याचं, असं अँगल असं मागं मागं जाते ना.
जग काय म्हणेल, चार लोक काय म्हणतील, त्याच्यासाठी मी त्यांचं ऐकू.
नमस्कार पब्लिक, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन ब्लॉग व्हिडिओसोबत. या ठिकाणी आम्ही गावात आलेलो आहोत आणि आज ऑडिशनचा दिवस आहे 27 नोव्हेंबर 2025. स्टँड वगैरे घेऊन आलेलो आहोत प्रॉपर.
काही नाही, थोड्याच वेळात आता आपल्या ऑडिशनला सुरुवात होणार आहे. यालेत आता एक एक करून.
हां, एक एक कलाकार ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला पूर्ण ऑडिशन बघायला मिळेल. आणि तुम्हाला तिला बोलायचं नसल्यामुळे काही संमत नाही होते, काय मॅनेज करावं लागणार आहे. हा, तुमच्या कानाखाली मारले तुम्ही असं करणार. हां.
अहो, कलावंताला प्रेशर असलंच नाही पाहिजे सर. कलावंत म्हणजे कसं आहे, आपण चार भिंतीमध्ये या गोष्टी ठेवणाऱ्या नाहीत, हे लोकापुढं आणणारे आहोत.
बाबा, मला काहीतरी सांगायचं तुम्हाला. हां, मला कॉलेज जमत नाही, इंजिनिअरिंग होत नाही माझ्याच्याने, मला सोडायची ती. का का करू मी इंजिनिअरिंग? बाकीचे मुलं करतात म्हणून मी करू? तो शेजारचा मुलगा इंजिनियर झाला म्हणून मी इंजिनियर होऊ? माझ्या आवडीनिवडी नाही आहेत माझ्याकडे. तुम्हाला नाही तर कोणाला सांगू बाबा मी? माझे काही स्वप्न नाही तर मला काही करायचंय स्वतःसाठी, ते मी माझं सोडून जग काय म्हणेल, चार लोक काय म्हणतील त्याच्यासाठी मी त्यांचं ऐकू? मला खरं तर काहीच कळत नाही बापा, इंजिनिअरिंग बद्दल मला काहीच समजत नाही. हा, मला माहिती आहे की जीवनात काहीतरी करण्यासाठी शिक्षण घ्यावंच लागतं, पण माझे पण स्वप्न इथं. खरं तर मला ॲक्टर बनायचं आहे, मुंबईला जायचं आहे, खूप मोठे स्वप्न इथं माझे. त्या स्वप्नांचा असा चुराडा नाही करू शकत मी. हा, माझ्यासाठी ते सर्व काही आहे, ॲक्टिंग म्हणजेच माझ्यासाठी सर्व काही आहे. मी नाही जगू शकत त्याच्यासाठी, त्याच्या बगैर मी जगू शकत नाही. श्वास आहे माझ्यासाठी ॲक्टिंग. आणि तुम्ही म्हणतायत की इंजिनिअरिंग करू.
हा, आता तो शर्मा काय म्हणेल तुम्हाला याची चिंता आहे ना? मला काही गरज नाही ते शर्मा काय म्हणेल किंवा वर्मा काय म्हणेल, मला काही गरज नाही. मी माझ्या आयुष्यात जरी करता काही करो किंवा नाही करो, मी माझं खुश राहील. मी माझे 100% देईल, त्यात करेल मी प्रयत्न. मला गरज नाही मोठा गाडी बंगला काय घेण्याची. मी माझ्या स्वप्नासाठी काय करेन ते भरपूर आहे माझ्यासाठी. सांग ना ग तू बाबाला की मी नक्कीच काहीतरी बनेल माझ्या आयुष्यात. मला गरज नाही कोणाची. बस तुमची साथ पाहिजे बाबा, तुमची साथ पाहिजे प्लीज बाबा.
ईश्वराला पण माहिती आहे की आपण किती मेहनती आहे. मी जाणार, शेती करणार आणि मी करून दाखवणार. किती वाळून गेलं ते आपल्याला त्याच्यावर फरक नाही, कारण की आपल्याला देव देतो आणि आपल्याला ते करून दाखवतो. तुम्ही किती नाही जर म्हणला तरी मी शेती करणार. शिक्षणात काय, कोण शिकून मोठं झालं? आज शिकलेले लोक किती परेशान आहेत. हे नोकरीच्या मागे 10,000 मागे पळत आहेत. मी त्यांच्या मागे पळू, स्वतःची शेती सोडून दुसऱ्याची गुलामगिरी करू? नाही, मला नाही जमणार. माझी शेती आहे, मी करणार. तुम्ही किती जरी म्हणले तरी मी नाही ऐकणार. हा, नाही, मला शेती करायची आणि मी शेती करणार. कुठे मी जाणार नाही, मी मुंबई पुण्याला जाणार नाही. मी आता सांगून ठेवतोय. कोण मुंबईला? तो आजा मुंबईला गेला परत आला, तो विजा मुंबईला गेला परत आला. का? तिथं जाऊन लोकांची गुलामगिरी करायची आणि इथं आपली शेती सोडून दुसऱ्याच्या इथं राबायचं, हे मला नाही आवडत. आपल्या बाबांनी शेती केली, आपल्या आजोबांनी शेती केली आणि आपण दुसऱ्याची गुलामगिरी करायची नाही, मला नाही जमणार. मी करणार आणि मी जाणार. आपला गहू जाऊ द्या, ज्वारी जाऊ द्या, काही होत नाही, मला त्याच्यावर फरक पडत नाही. मी लोक काय म्हणतील त्याच्यावर मी विचार करत नाही, कारण की माझी शेती आहे, माझे कष्ट आहेत, मी करणार आणि करणार. जिथं मी जन्मलो, जिथं मी लहानाचा मोठा झालो, ते सोडून तिथं जायचं आणि तिथं लोकांच्या काय शिव्या खायच्या, मला नाही जमणार.
काय ऍक्टिंग वगैरे?
हा, ॲक्टिंग वगैरे जमते ना.
हे रे, त्यांनी जसे करून दाखवले, आता एक तुमच्या मनाची काहीतरी करून दाखवा.
हा, मनच दाखवतो ना. भरपूर आहेत अंगात कला, फक्त थोड्याशा बाहेर यायला टाईम लागत असते कोणत्याही गोष्टीला एकदम.
सर, बाहेर येण्यासाठीच इथं आपण ठेवलं सर.
नाही नाही, हा, मग त्याच्यासाठीच आलो ना आम्ही, पण त्याच्यासाठीच इथं आलो ना. आपल्या अंगात जी कला आहे का ती आपल्याला जगासमोर दाखवायची, बरोबर आहे. आपल्यात कला किती दिवस अजून लपून ठेवायची?
बरोबर.
खूप दिवस ठेवले ना आता.
अहो
जगाला लाजू लाजू, जगाला लाजू लाजू लोक हसायचं, हसणारे हसणारच आहेत, बरोबर आहे.
नाही नाही सर, ते का लोक हसतात?
हा, ते मागे आहेत ना.
त्यांना कलेचा गुण नसतो म्हणून हसतात.
हा, तो तर आहेच ना, बरोबर.
हे सर्व इथं माणसं जे आलेली आहेत त्यांच्या अंगी कलेचा गुण आहेत म्हणून आलेत, आणि ज्याच्या अंगी कलेचा गुण नाही ते गावातच राहिले किंवा शहरामध्ये राहिले.
हो ना. हा, मग ते तर आहेत ना. आता आम्ही जे करायलो हसणार चार लोक पहिल्यांदा हसणारच, पण तेच नंतर आपल्या सोबत एक छोटा फोटो बी काढाय पर रांगेत उभे राहणार, बरोबर आहे?
असं आपण म्हणायचं नाही की लोक हसत नाहीत.
हां, बरोबर आहे तुमचं ना. बरं, एक आपण सीन सादर करू या ठिकाणी.
हो ना.
आपल्या
थोडं रिलॅक्स होऊ द्या ना मला, जस्ट येऊन मला 10 मिनिट झाले आहेत ना.
बरं ठीक आहे, बसा.
भीती वाटायली का?
हा, थोडं बस द्या ना, थोडा वेळ. हा, thank you.
दुसरं कोण आहे बघ.
जेवू देती का? अगं मग ते कसं बोलतात मला? त्यांना म्हणलं होतं ना मी झटका लावला लावा म्हणून, मग कांदा खाल्ला, मग मी खायला लावला का त्यांना कांदा? ते आले आणि खाल्ले, मला मी जेवू का? माझी गलती आहे का ते आले तर? ते डुकरातून तुम्ही पहा, महिना झाले सांगायलो झटका घेऊन या, लावा, येत नाहीत परत परत. ते पाण्याराचा ताण राहत नाही, डुकराचा ताण राहत नाही. शिकला असतात बोलला नसता म्हणजे तुमच्या बापान सगळी जमीन इकली ना, मला नाही जेवायचं. तुमच्या बापान पोरीच्या लग्नापायी जमीन नसती इकली मी नोकरीला लागलो असतो का? म्हणजे या पक्याचे 1 लाख रुपये भरले आणि ते नोकरीला लागलं. शिकलो नसतो म्हणजे तुमच्याकडे फी नव्हती शिकायला भरायची. आय कशाला बोलता शिल्लकचे? बापाला बोलून बापासा बोलते का मग लेकराला? भटल्या टाटावून उठवते का कोणी कोणाला? लहान आहे म्हणजे काय किती बोलणे खाचे का? उठसोट बोलना. तुम्हाला मी दिसतो का? ते दिसत नाही का? ते गावभर हिंडता येतं. बापाचं वय झालं मग बापाने जरा पैसे खर्च करायचे ना. 5,000चा झटका लावला काय मी आणले काय ते डुकर वावरात? आय 1 लाखात नोकरी लागू लागली मला. मी चालू वावरात.
फक्त प्रतिकार करायचा. खरोखर आपल्याला तो आपल्या अंगावरती यायला लागलेला आहे, आपल्याला खाली पाडलेला आहे आणि आपण मागं मागं सरकत आपल्या मुख्य भावनामधून कसं त्याला नाही नाही म्हणायला लागलो, कसं लोकांना आपण सांगण्याचा प्रयत्न करायला होता. आपल्याला बोलता आलं असतं वाचवा रे वाचवा म्हणलं असतं, पण ते हु हु मध्येच लोकांना आपण वाचवा रे वाचवा म्हणायलो.
तुम्ही जे त्याच्यामध्ये ही जी गोष्ट घेतली श्वासाची, फार महत्त्वाचं आहे. त्याच्यामध्ये श्वास जे तुम्ही जोरजोरात सोडला घेतला हे फार महत्त्वाचं आहे.
काय झालं म्हणजे गेला की नाही डबल कापूस? तुम्हाला म्हणलं होतं की नाही तिथं सोयाबीन पुरा पहिल्यांदा एकदा कापूस गेला की नाही तिथं आपला? मला काय करायचं म्हणजे म्हणजे मी काय काम करणार, तुला पैसे आणणार याचा अर्थ की मी काहीच म्हणायचं नाही, तुमच्या याच्यात बोलायचंच नाही काय. तुम्ही चक रात लावून लावून टाकायचे. मग सांगणाऱ्याचं ऐकायचं ना, जे सांगणारे हे ते त्याच्या कळायला पाहिजे ना तुम्हाला. ज्याला शेतीचं ज्ञान आहे त्याचं ऐकायचं ना. गजूभाऊ तुम्हाला सांगू लागला, तुम्ही ऐकला का ती? नाही, मग पैशाचंच आहे ना. आता मी पैसे कमी ना म्हणजे तुमच्या ह्याच्यात बोलायचं नाही. तुमच्या जीवा बसून खालो तुम्ही, त्याच्यामुळे मला असं हे करायला ना. काय बोलायचंच नाही आमच्या कारभारात, तू बोलायचं नाही. तू पैसे कमवायचे, तू कमवून आण चार पैसे, हेच तुमचे कवा बी शब्द तुमचे हेच डायलॉग मारायले तुम्ही मला चार पैसे कमवून आण, कवा चार पैशानं खाय. काय होत नाही म्हणजे झालं चट जाऊन आलो मी सकाळी. राजधानीच्या दुसऱ्यांदा कापूस लावला, दुसरी बॅग गेली. पहिल्यांदा म्हणलं होतं की नाही तिथं कापूस येत नाही तुम्हाला, तुम्ही ऐकता का माणसाचं? एकदा सांगितलं ऐकायचं नाही, सांगितलेलं ऐकायचं नाही. काय किती सांगितलं आता कोणाला बोलायची नाही, मला सांगतो कोणाला बोलायचं, इथे ह्यांना बोलायचं का आपण मला जाऊ तसं काय बोलायला म्हणजे गेली कापूस गेला, आम्ही सकाळ जाऊन एक काय गेली पहिल्यांदा गेली की नाही म्हणजे सांगितलं होतं मी, ऐकायचं ना माणसं. आता बोलायला तर तुला काय करायचं, तू चार पैसे कमवणार, हे डायलॉग तुमचं तो. आता कॉलेज करावं की हेच हे बघावं. गजू भाऊने याला सांगितलं होतं की कापूस लावलं का तिथं मला येत नाही. पहिल्यांदा एक बॅग गेली, गोगल बॅग खाली, दुसरी लावा म्हणून काय गरज होती तिथं? कापूस लावलं का म्हणलं होतं की नाही, सोयाबीन लावा म्हणलं. म्हणजे आम्ही बोलायचं नाही, राग होत्या घराचे.
नाही साहेब, आबाने सगळे कागदपत्र बरोबर घेतले होते. हो, आत्महत्या केली. पण आत्महत्येला पैसे भेटतात ना? का नाही भेटत पैसे आत्महत्याला? ऍक्सिडेंटला भेटतात. मग तो ऍक्सिडेंट नाही साहेब? हा, ऍक्सिडेंट नाही तो. हा, माझ्या आबाने आहे ना बहिणीच्या लग्नासाठी कर्ज घेतलं होतं. हा, शेतामध्ये पीक येणे गेलं, त्यामुळे कर्ज घेतलं होतं.
ऍक्सिडेंट नाही हा? का ऍक्सिडेंट नाही साहेब? सांगा मला एक गोष्ट तुम्ही. आबा राब राब राबतो हा शेतामध्ये सर्व तो आहे ना.
तुला कॅमेऱ्याचं सगळं हे सिस्टम येतं, तू ये ना इथं. नमस्कार मंडळी, DS news मराठीच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आपण पाहतोय आमचे मित्र Pradip raut यांच्या माध्यमातून सुरुवातीला एक फिल्म काढली, ती पण फिल्म चांगली गाजली, महाराष्ट्रातल्या दर्शकांनी मोठ्या प्रमाणामध्ये त्याला पसंती दर्शवली. आणि त्याच पार्श्वभूमीवर भाऊ पुण्याला गेला आणि पुण्याला घेऊन ते सगळं शिकून आला. त्यानंतर त्या पहिल्या फिल्ममध्ये, पहिल्या पिक्चरमध्ये ज्या काही चुका झाल्या होत्या त्या दुरुस्त करण्यासाठी किंवा नवीन म्हणजे महाराष्ट्रातल्या लोकांना चांगलं वळण लावण्यासाठी, चांगले मुलं घडावेत यासाठी नवीन फिल्म तयार करतोय आणि त्याच फिल्मचं आज ऑडिशन आहे. डायरेक्टर आहेत. ही नेमकी स्टोरी कशी आहे, कोणाच्या जीवनावर आधारित आहेत आणि लव्ह स्टोरी किंवा सामाजिक जीवनामध्ये काही आहे का याच्यामध्ये?
आता ही आम्ही प्रथमतः पहिली पिक्चर केला जो Suraj Chavan the real hero, तर त्याच्याच माध्यमातून आम्हाला गावानं सगळ्या सपोर्ट केला आणि त्याच्या माध्यमातून आम्ही आता दुसरी एक फिल्म करतो बदला नावाची. तर त्यामध्ये शेतकऱ्याची एक कहाणी आहे. तर म्हणजे आमदार किंवा सर्व जे सरपंच असेल किंवा ती कसे शेतकऱ्याला लुटतात किंवा कसे त्याची पिळवणूक करतात, तर त्या याच माध्यमातून आम्ही दाखवणार आहोत.
हो. मुली देखील सुद्धा या ऑडिशनसाठी आलेल्या आहेत, त्यांना बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. मॅडम, काय सांगाल एकंदरीत हा तुमचा पहिला पिक्चर आहे का? म्हणजे ऑडिशन दिले का याच्यासाठी?
हो, एक वेब सिरीज शूट करतोय आम्ही आणि हे ऑडिशन आहे.
हा दुसरा आहे.
हो,
पहिलं तुमचं झालं होतं याच्या अगोदर कोणतं?
चालू आहे.
चालू आहे.
हो.
बरं, काय वाटतंय एकंदरीत महाराष्ट्रातल्या जनतेला तुम्हाला काय सांगायचं या मूवीच्या माध्यमातून?
काही नाही, इथं एक मतलब जी मुलगी आहे ती बोलू शकत नाही आहे आणि तिच्यावर अत्याचार होतोय, तर ती त्याला प्रतिकार कसा करेन हेच दाखवून द्यायचं यांना आणि हे नक्कीच चांगलं होईल आणि आम्ही आमचं 100% देऊ.
बरं, एकदम तुम्ही चांगलं काम करत असतात. राज्यभरातल्या मुलींना काय संदेश द्याल?
काही नाही, अन्याय होत असेल सहन नका करू, प्रतिकार करा त्याला. आवाज उठवलाच पाहिजे जर अन्याय होत असेल आपल्यावर तर.
बरं,
एवढंच.
ही तुमची मूवी पहिलीच आहे का दुसरी आहे?
नाही, आम्ही शॉर्ट फिल्मची एक शूटिंग करतो, वेबसिरीज. ही फर्स्ट मूवी आहे.
पहिल्याला तुमचं यश भेटलंय का? काय सुरुवात आहे.
नाही नाही, आता सुरूच आहे. हां हां.
बरं, बाकी सोशल मीडियामध्ये तुमचं कसं आहे कव्हरेज, म्हणजे काम कसं आहे?
नाही, सोशल मीडियावर तर एवढं काही नाही, इंस्टाग्रामवर व्हिडिओ वगैरे बनवते मी.
नक्कीच. आता ही फिल्म, हे पिक्चर जे आहे मूवी, आपल्या मराठी भाषेमध्ये पिक्चर, तर तो लिहिला कोणी त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपल्यासोबत सर्वसामान्य कुटुंबातले शेतकरी आहेत. दादा, तुम्ही स्वतः शेतकरी आहात आणि ही सगळी गोष्ट तुम्ही महाराष्ट्रापुढे मांडण्याचा प्रयत्न करतात, एकदम चांगलं काम तुम्ही करत आहात, परंतु जे चुकीचं वर्तन करणारे आहेत त्यांच्याविषयी काही या फिल्ममध्ये आहे का?
सर, तुमच्या चॅनलच्या माध्यमामधून सांगतो मी, माझ्याकडे जमीन एक गुंठासुद्धा नाही, परंतु शेतकऱ्याची जी व्यथा आहे ती माझ्या लिखाणामधून मी सादर केलेली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता शेतकऱ्याची जी अवकळा आहे, एकतर सरकाराचे धोरणं असतील किंवा हे वरचं आसमानी संकट आहे, याच्यामध्ये हा शेतकरी भरडला जातो. शेतकरी शेती करणं हा त्याचा व्यवसाय झाला, परंतु जीवन आणि शेती याच्यामधला जो संघर्ष असतो आपल्या कुटुंबामधला, त्या ठिकाणी आपण त्या कथेमधून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. असं नाही की आपण घर आणि शेती, शेती आणि घर असं नाही, आहे का नाही. शिक्षक असेल असं नाही की त्याला शाळा आणि विद्यार्थी एवढंच त्याचं जीवन आहे, तर असं नाही. त्याचं वैयक्तिक जीवन जो असतो, त्या जीवनाचा जो संघर्ष असतो, तसंच आपण या ठिकाणी शेतकऱ्याचं मानलेलं आहे. शेतकरी आणि शेती त्याच्या मालाला मिळणारा जो कवडीचा दाम आहे तेही आपण त्या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्याच्या वैयक्तिक जीवनामध्ये जे राक्षस वृत्तीचे लोक आहेत की जे बेगुनाह लोकांना आपण गुन्हेगार वृत्तीचे असून त्यांना आपल्या सापळ्यामध्ये अडकून अखेर त्यांना या आयुष्यामधून उठवण्याचा प्रयत्न करत असतो, त्यांचा बळी घेतो, या कथेमधून मी दाखवलेला आहे. एक शेतकरी, शेतकऱ्याची मरमर, शेतकऱ्याचे कष्ट, शेतकऱ्याची हालापेष्टा आणि शेतकऱ्याच्या कुटुंबामधलं जे जीवन आहे ते मी त्या ठिकाणी सादर करण्याचा प्रयत्न केलेला आहे, लिहिण्याचा प्रयत्न केलेला आहे. या बदला नावाच्या कथेमध्ये मी शेतकरी, शेतकऱ्याचं कुटुंब, वास्तविक त्याचं जीवन आणि त्याचा संघर्ष मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता शेतकरी असतो का नाही सावकार, अहो मायबाप, अहो या हंगामामध्ये कुठं सुखी आले हो, अहो शेत गेलं बाबू, अगदी दगडगोटी शेतातले गेले बघा, पीक वाहून गेलं. अहो सावकार, आता तुम्ही महाराष्ट्रामध्ये राहता का बाहेर देशामध्ये राहता हो? किती पाणी पडलं सावकार, या हंगामामध्ये काही हाताला लागलं नाही बघा, फक्त हे नशीब फुटकं हाताला लागलं, गुरं ढोरं सगळी वाहून गेली. अहो तेच वाहून गेलं नाही तर शेतकऱ्याचं आयुष्य वाहून गेलं बघा. सावकार, आता पुढच्या हंगामाला देतो बघा.
फायनली मंडळी या ठिकाणी ऑडिशन कंप्लीट झालेलं आहे. रायटर, डायरेक्टर आणि सगळी आपली मंडळी रिकामी झालेली आहे. आता सकाळपासून ऑडिशन चालू होतं. ज्या काही तुम्ही क्लिप बघितल्या पूर्ण ॲक्टर आले होते भरपूर लांबवरून, परभणी, वसमत, नांदेड आणि भरपूर लांबून आले ॲक्टर. या ठिकाणी बघू शकता सगळी आपली टीम. इकडं पण बरीच मंडळी आहे. हे सगळा कार्यक्रम आपण गावातल्या ग्रामपंचायतमध्ये ठेवला होता आणि तुम्ही आलात आपल्या म्हणजे इथपर्यंत दौडत आहे का नाही आमच्यासाठी, खरंच thank you so much, मनापासून आभार तुमचे. बाकी येणारे प्रोसेस तुम्हाला लवकरच कळेल, आपल्या चॅनलवरती अपडेट येतच राहील, इंस्टाग्रामवरती पण येईल. सो तुम्ही कंटिन्यू बघत राहा. Thank you so much हा ब्लॉग इथपर्यंत बघितल्याच्या बद्दल धन्यवाद.